नमस्कार, आपण पाहत आहात EduNews महाराष्ट्र, शाळा शिक्षण आणि यशाची बातमी.
लोहोणेर जनता विद्यालयात श्रद्धा, सन्मान आणि संस्काराच्या संगमातून गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुपूजन सोहळा उत्साहात साजरा. लोहोणेर येथील मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या जनता विद्यालय, अभिनव बालविकास मंदिर आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयात गुरुशिष्य परंपरेचा सन्मान करणारा गुरुपौर्णिमा सोहळा भावपूर्ण वातावरणात पार पडला. श्रद्धा, सन्मान आणि संस्काराचा संगम या त्रिसूत्रीच्या आधारे राबवलेला हा कार्यक्रम विद्यार्थ्यांमध्ये गुरूंच्या प्रती कृतज्ञता आणि आदराची भावना जागृत करणारा ठरला. कार्यक्रमाची सुरुवात व्यासमुनींच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. मुख्याध्यापिका के. ए. शिंदे अध्यक्षस्थानी होत्या, तर पर्यवेक्षक आर. एच. देसले आदींसह शिक्षकवृंद व्यासपीठावर उपस्थित होते. वैदेही सुनील एखंडे हिने भावपूर्ण गुरुवंदना सादर करून वातावरण भक्तिमय केले. त्यानंतर पाचवी ते दहावीच्या विद्यार्थिनी प्रतिनिधींनी गुरुजनांचे औक्षण, चरणपूजन करून गुलाबपुष्प व पेन देऊन सत्कार केला. सांस्कृतिक समिती प्रमुख सुनील एखंडे यांनी प्रास्ताविक करताना गुरुपौर्णिमा साजरा करण्यामागील सांस्कृतिक आणि शैक्षणिक दृष्टिकोन स्पष्ट केला. त्यांनी गुरूंचे विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील मोलाचे स्थान तसेच गुरु म्हणजे ज्ञानाचे द्वार उघडणारा द्वारपाल असे मार्मिक विचार मांडले. विद्यार्थिनी वैष्णवी भामरे व अक्षदा सूर्यवंशी यांनी आपले मनोगत सादर करताना गुरूंच्या शिकवणीमुळे आपल्या जीवनात झालेले सकारात्मक बदल सांगत गुरु हेच ज्ञानरूप, शिस्तरूप आणि संस्काररूप असतात असे सांगितले. मुख्याध्यापिका के. ए. शिंदे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात गुरु हे जीवनात दिशा दाखवणारे प्रकाशस्तंभ आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याने कोणाला तरी गुरु मानून त्यांच्या विचारांचे अनुकरण केल्यास यश मिळते असे सांगून विद्यार्थ्यांना गुरुवचनाचे महत्त्व आणि शिस्तबद्ध जीवनाचे मूल्य पटवून दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सांस्कृतिक समिती प्रमुख सुनील एखंडे यांनी केले. सांस्कृतिक समितीच्या वतीने केलेल्या उत्कृष्ट नियोजनामुळे कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध व संस्मरणीय झाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर सेवक वृंदांनी सहकार्य केले. विद्यालयातील मूल्यसंस्कार कार्यक्रमाचा एक भाग म्हणून हा सोहळा नव्या पिढीला संस्कार, सन्मान आणि समर्पणाचे धडे देणारा ठरला. एचजी न्यूज महाराष्ट्रासाठी सुनील एखंडे, लोहणेर.